नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इडली, डोसा, वडयासोबत खाण्यासाठी अतिशय चविष्ट अशी शेंगदाणा, नारळ, डाळव्याची चटणी. तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. चटणी बनवण्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर खोबरचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि बाजारातून आणलेलं डाळवं इथे मी घेतलेलं आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. त्यानंतर खोबरचे तुकडे, डाळवं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे पण मी इथे थोडेसे टाकणार आहे. त्यामुळे चटणीला एकदम असा छान स्वाद येतो. अगदी थोडेसे जिरे, यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता छान असं बारीक झालेलं आहे, एकदम जाड पण नाही आणि एकदम बारीक पण नाही आहे. चटणीमध्ये शेंगदाणे टाकल्याने चटणी एकदम गाढी बनते आणि चवीला सुद्धा खूप अशी टेस्टी बनते. शेंगदाणे पण बारीक करून घेऊन यामध्ये मी असे ॲड करून घेतलेले आहे. शेंगदाणे जर आणि खोबर डाळवं एकत्र केलं तर काय होईल, खोबर लवकर बारीक होणार नाही आणि शेंगदाणे लगेच बारीक होऊन जातील. म्हणून मी शेंगदाणे थोडा बाजूला बारीक करून घेतलेले आहे. एकदम छान अशी चटणी झाली. आपल्याला ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे तेवढं असं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मी इथे सहा ते आठ लोकांसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे चटणी थोडं जास्त बनवणार आहे आणि आमच्या घरी चटणी सगळ्यांना जास्त आवडत असल्यामुळे चटणी थोडी जास्त बनवलेली आहे. चटणीसाठी तडका तयार करून घेऊयात. पातेलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. त्यानंतर मी इथे मोहरी टाकली आहे. मोहरी अशी छान अशी तळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी जिरे टाकणार आहे. जिरेसुद्धा छान तळून घ्यायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि लाल मिरची तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर उडदाची डाळ थोडीशी टाकणार आहे. त्यानंतर थोडंसं अशी चना डाळ टाकायची आहे. इथे शेवटी मी हिंग टाकून घेतला आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकून जे आपण तडका बनवला होता तो ह्या चटणीच्या वर व्यवस्थित टाकून घेऊन त्याला पळीच्या साहाय्याने गोल असं फिरवायचं आहे. बघू शकता एकदम छान आपली चटणी दिसत आहे.
मी चटणी बनवताना एकदम घट्ट पण बनवलेली नाही आणि जास्त पातळ पण बनवली नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. अशा पद्धतीने कोथिंबीर इथे मी टाकून घेतलेली आहे. बघा आपली चटणी दिसायला किती छान अशी दिसते आणि खूप अशी छान झाली आहे.
माझ्या रेसिपीला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.